तर भावांनो वाटलं नव्हतं असं काय तर घडल. तर मित्रांनो बघा, बुलेटच्या टायरात घुसलाय खिळा.
Wow.
तर जाऊ द्या म्हणलं काढायला पंक्चर. तर भावांनो आजपर्यंतच्या प्रत्येक ब्लॉगमध्ये भरपूर सपोर्ट केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो इकडे येऊन बघतोय तर काय ट्रॅक्टर येऊन उभा राहिलाय. ट्रॅक्टरला म्हणलं एक नंबर दिसतोय भाऊ तू, कारण नादच खोळा सजवलाय ट्रॅक्टर. बघू म्हणलं आपल्याला इथं चालाय तर काय चावीच नव्हती. तेवढ्यात आलं ड्रायव्हर. ड्रायव्हरला म्हणलं आलोच कपडे बदलून. कपडे बदलून आलो तर बघतोय काय ट्रॅक्टर इकडे येऊन उभा केलाय. तर भावांनो आपल्याला आज एवढी सगळी कणसं या डंपिंगात भरून घरी नेऊन उरळायची. ड्रायव्हरला म्हणलं इकडे बघा. तर ड्रायव्हर म्हणते ओ पब्लिक लाईक करा, लाईक लाईक.
ब्राइटनेस कम करो ना, मेरा जिंदगी झंड हो रहा है तुम्हारा वजह से. मैं पहले से जला हुआ का लिया हूँ और उसको ऊपर में.
तेवढ्यात काय झालं बघा, आपलं एक डम्पिंग भरून विषय टॉप ओ पब्लिक, एकट्यानं सगळं डम्पिंग भरले. तर ओके मध्ये एवढं डम्पिंग भरून चाललो बघा उरळायला, दुसरं कामच नाही. उरळून निघालो बघा रिटर्न, कारण थोडी कणसं शिल्लक राहिली. तेवढ्यात एक अर्ध डम्पिंग भरतंय. विषय टॉपमध्ये तेवढं डम्पिंग भरून निघालो बघा रिटर्न उरळायला. तेवढ्यात जेसीबी आला, जेसीबीनं भरून दिला खात. तर ओके मध्ये आलो खात उरळायला. विषय टॉपमध्ये सगळ्या तुकड्यात खात उरळून घ्यायचं आलोय भावांनो. ओके मध्ये खात उरळून निघालो बघा रिटर्न. एवढा सगळ्या तुकड्याला खात उरळलाय. तर भावांनो आपला मिनी ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि नक्की कमेंट करा. भेटू पुढच्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये.